आज महाविकास आघाडीच्या बैठकांचा सिलसिला पाहायला मिळणार आहे. Sharad Pawar गटाची आज मुंबईमध्ये बैठक बोलावण्यात आली आहे, तर Uddhav Thackeray आज मातोश्रीवर बैठक बोलावली आहे. विरोधी पक्षनेते पदासंदर्भात देखील या बैठकांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज एकंदरीतच महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून बैठकांचा सिलसिला सध्या सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे Sharad Pawar यांच्या पक्षाची आज बैठक आहे, तर दुसरीकडे मातोश्रीवर Uddhav Thackeray यांच्या पक्षाची शिवसेनेची बैठक ही पार पडणार आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते पदासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते अशी माहिती देखील सध्या समोर येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आज महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकांचा सिलसिला आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष जे आहेत त्यामधील शिवसेना Uddhav Thackeray गट आणि सोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांची जी आहे बैठकांचा सिलसिला आज मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. साडे अकरा वाजता मातोश्रीवर Uddhav Thackeray यांनी बैठक जी आहे ती बोलवलेली आहे त्यांच्या सर्व आमदारांची आणि नेत्यांची, आणि एकीकडे वाय बी चव्हाण सेंटरवर Sharad Pawar यांनी जी आहे बैठक बोलवलेली आहे. अवघ्या दोन ते तीन दिवसावर जे आहे अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे राज्याचं, त्या अनुषंगाने देखील चर्चा होऊ शकते. आणि सोबतच हे नवीन सरकार झाल्यानंतरचं दुसरं अधिवेशन आहे आणि मुंबईत होणारं पहिलं अधिवेशन आहे, त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद हे नेमकं कोणाकडे असावं आणि कोणत्या पक्षाकडे असेल आणि ते कोणतं नाव असेल यावर देखील चर्चा होण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या दोन्ही बैठकांकडे अत्यंत महत्वाने जे आहे लक्ष जाताना दिसून येत आहे आपल्याला. अंकिता,
निश्चित शुभम, जसं आपण पाहिलं की Sharad Pawar गटाची स्वतंत्र बैठक आहे, त्यानंतर मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या सेनेची बैठक आहे, मात्र महाविकास आघाडीची संयुक्त बैठक होणार आहे का या संदर्भातला काही तपशील समोर आलाय का?
अर्थातच तीन दिवस आहेत अधिवेशनासाठी, त्यामुळे एकत्रित बैठक देखील होण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. अर्थातच रविवारी देखील सरकारचा चहापानाचा कार्यक्रम आहे, त्याकरिता देखील एकत्रित पत्रकार परिषद देखील महाविकास आघाडीकडनं घेण्यात येऊ शकते रविवारच्या दिवशी, असा देखील अंदाज अंदाज जो आहे तो वर्तवण्यात येत आहे.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता महाविकास आघाडीचे नेते अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बैठकांचा सिलसिला सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.